जेपी सोशल चा ही कैंप जशने इदे नभी जेंती जे सोशल हिजामा संपन्न, अर्थात मोहम्मद पैगंबर कार्यक्रमाचे उद्घाटन हाफीज नवशाद शेख यांच्या हस्ते करण्यात आले कार्यक्रमाची सुरुवातीचे प्रास्ताविक सल्लागार रियाज अत्तार यांनी केले सर्व प्रमुख पाहुणे प्रमुख उपस्थिती यांचा फाउंडेशनच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून युथ प्राईड ग्रुपचे समीर भाई शेख हिजामा स्पेशलिस्ट डॉक्टर शकील अतार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष ओबीसी सेलचे उपाध्यक्ष इरफान मैदर्गी भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष अजय मैदर्गीकर भीम आर्मीचे शहर उपाध्यक्ष सुरेश गायकवाड आदित्य गायकवाड रिषभ बनसोडे ग्रुप ते जहीर कुरेशी शकील चिकलगार फाउंडेशनचे अध्यक्ष जाफर पटेल खजिनदार अनिस भाई शेख सल्लागार रियाज अत्तार सचिव जिलानी शेख अमीन शेख इरफान शेख नेता आफ्रिदी पेरमपल्ली इस्रायल शेख तब्रेद सय्यद आदी उपस्थित होते हिजामा स्पेशलिस्ट डॉक्टर शकील अत्तार यांनीही हिजामा केल्यानंतर त्याचे फायदे काय याची माहिती दिली आणि फाउंडेशनच्या कार्याचं कौतुक करून त्यांना पुढील कार्या शुभेच्छा दिल्या सेपे सोशल फाउंडेशनच्या वतीनं जश्ने दे मिलादुंबी अर्थात प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी हिजामा कॅम्प आयोजित करण्यात आलं या कार्यक्रमाला या भागातील हा बेज मौलाना नवशा साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात झाली त्याचप्रमाणे या भागातील समाजसेवक इरफानबाई मैंदरगी या फाउंडेशनचे तजीनदार आमचे मोठे बंधू आनिसभाई शेख बरोबर आमिनबाई शेख इरफान शेख नेता आमचे बंधू समीरबाई जिराणी शेख तसेच या कार्यक्रमाला या इजामा कॅम्पचे मुख्य डॉक्टर शकील अतार यांच्या या ठिकाणी योगदान राहिलेलं आहे सर्व भारतीय नागरिकांना जे पी सोशल फाउंडेशनच्या सल्लागार या नात्यानं लिहाजता मी पैगंबर जयंतीचे मनपूर्वक शुभेच्छा दे देताना या फाउंडेशनचा उद्देश एकच आहे की समाजामध्ये एक वेगळं आपलं संदेश पोचावं फाउंडेशनचं कार्य नेहमीचं वेगळा असतो आणि दरवर्षी इजामा कॅम्प या भागात नेहमी असतो इजामा हे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचं एक सुन्नत आहे आणि त्याचाच एक आम्ही भाग नेहमी या ठिकाणी ने, आम्ही कार्यक्रम का आयोजित करतो आणि या भागातील लोकांनीही चांगला या इजामा कॅम्पला प्रतिसाद मिळत आहे हम जान वफा लुटा देंगे अय मोहम्मद हम तेरी मोहब्बत के अंदर अमन का पैगाम भेजेंगे आज सोलापूर शहर नवे देशभरात आगावे वेगळा वातावरण निर्माण होत आहे हिंदू मुस्लिम भाईबाई म्हणत आहो पण कुणीतरी एक कुठला तरी एक दाव रचत आहे आम्ही एकच संदेश आहोत की आम्ही प्रथम भारतीय नागरिक आहोत आणि नंतर आपला धर्म आहे हाच एक उद्देश आपल्या मनात ठेवून हा फाउंडेशनच्या वतीनं आम्ही कार्यक्रम राबवत असतो आणि आम्हाला या ठिकाणी सोलापूर शहरातील सर्व सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे आदर्श व्यक्तिमत्व त्यांनी या ठिकाणी उपस्थित लावली मी त्यांचाही फाउंडेशनच्या वतीनं आभार व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद